जोरदार टाळ्यांच्या गजरात या विद्यार्थिनींचं स्वागत करूया. आता जे गीत सादर झालं या गीताला माजी सरपंच तुकाराम भाऊ कोंडोळे यांच्याकडनं पन्नास रुपये, माजी उपसरपंच शिवाजीभाऊ गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, माजी सरपंच बाळासाहेब भाऊराव.
गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, श्री रतनभाऊ पर्वतराव गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब दामोदर गाडवे यांच्याकडनं शंभर रुपये, संस्कार क्लासचे संचालक अंकुशभाऊ गाडवे यांच्याकडनं शंभर रुपये, नाथ कृपा टूर्स अँड ट्रॅव्हलचे संचालक गणेशदादा शिंदे यांच्याकडनं एकशे एक रुपये, युवा सेना उपजिल्हा प्रमुख शंकरदादा गाडवे यांच्याकडनं शंभर रुपये, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष प्रभाकर भाऊ धोंडू गोडे यांच्याकडनं पन्नास रुपये, बैलगाडा मालक भगवान भाऊ वाघचौरे यांच्याकडनं वीस रुपये, नवनाथ भाऊ गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, नाशिक जिल्हा पोल्ट्री संघर्ष योद्धा डॉक्टर नाना पाटेकर यांच्याकडनं पन्नास रुपये, श्री तानाजी बजरंग गाडवे यांच्याकडनं शंभर रुपये, माजी विद्यार्थी प्रवीण भाऊ कोंडुळे यांच्याकडनं पन्नास रुपये, नामदेव भाऊ कोंडुळे यांच्याकडनं शंभर रुपये, आकाश कोंडुळे यांच्याकडनं एकवीस रुपये, गाडा मालक योगेश भाऊ गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, विनोद भाऊ त्र्यंबक वर्तड यांच्याकडनं शंभर रुपये, रामदास भाऊ पानसरे यांच्याकडनं शंभर रुपये, श्री अशोक भाऊ वर्तड यांच्याकडनं शंभर रुपये, माजी विद्यार्थी सचिन बाळासाहेब गाडवे यांच्याकडनं शंभर रुपये. या सर्व मान्यवरांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. यांनी या विद्यार्थिनींना कौतुक करून आपल्या या विद्यार्थ्यांना बक्षीस दिलंय, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. या गीताला समाधान भाऊ गोडे यांच्याकडनं पन्नास रुपये. धन्यवाद.
यानंतर स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगून स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगून पराक्रमाचा इतिहास जिवंत करणारे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्यपूर्ण कार्यावर आधारित लेझिम नृत्य सादर करत आहेत आपल्या जिल्हा परिषद शाळेचे इयत्ता तिसरी चौथीच्या विद्यार्थिनी. नृत्य बोल आहेत शिवबा बसले घोड्यावर, शिवबा बसले घोड्यावर.
अतिशय सुंदर या ठिकाणी शिवबा बसले घोड्यावर हे गीत नृत्य सादर केलं आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी. या जोरदार आपण घोषणा द्यायची, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या गीतासाठी श्री तुकाराम कोंडुळे यांनी पन्नास रुपये दिले. त्याचप्रमाणे शिवाजीभाऊ गाडवे यांनी पन्नास रुपये दिले. बाळासाहेब भाऊराव गाडवे यांनी पन्नास रुपये दिले. रतन परबत गाडवे यांनी शंभर रुपये दिले. श्री बाळासाहेब गाडवे माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी देखील शंभर रुपये दिले. त्याचप्रमाणे शंकर गाडवे युवा उपजिल्हा प्रमुख यांनी देखील शंभर रुपये दिले. प्रभाकर धोंडू घोडे यांनी पन्नास रुपये दिले. सागर रामदास गाडवे यांनी पन्नास रुपये दिले. त्याचप्रमाणे राजनंदिनी अर्थ मोरक यां गुंजाळ याने शंभर रुपये दिले. आरती योगेश गाडवे यांनी पन्नास रुपये दिले. आतिश बोराडे यांनी पन्नास रुपये दिले. त्याचप्रमाणे विष्णू नामदेव गाडवे यांनी शंभर रुपये दिले. जालिंदर रामचंद्र बोराडे पन्नास रुपये दिले. विनोद त्र्यंबक वर्तळ पन्नास रुपये दिले. भाऊसाहेब बळवंत गाडवे एकवीस रुपये यांच्या स्मरणार्थ एकवीस रुपये दिलेले आहेत. त्याचप्रमाणे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान हर्षद गाडवे शंभर रुपये. जोगेश्वरी पबजी लवर पन्नास रुपये. जोगेश्वरी पबजी लवर तेच एकच ओके. या सर्व मान्यवरांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
योगेश गाडवे, योगेश गाडवे किती? पन्नास रुपये लिहा. योगेश गाडवे पुकार पुकार
योगेश गाडवे यांनी पन्नास रुपये दिले.
आणि भाऊसाहेब बरतड पन्नास रुपये. भाऊसाहेब बरतड पन्नास.
भाऊसाहेब बरतड यांनी देखील या गीतास पन्नास रुपये दिले. या सर्व मान्यवरांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
आहे रे सर.
ज्या पालकांचं, मान्यवरांचं हा या कार्यक्रमातील एक दोन गीत नृत्य बघायचे राहिले असतील तरी सुद्धा आपण पुनश्च ते गीत किंवा तो नृत्य तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पुन्हा बघू शकता पवार एस यू या यूट्यूब चॅनलद्वारे.
यानंतर आपणासमोर शेवटचं गीत या ठिकाणी सादर केलं जाणार आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमातील शेवटचं गीत माध्यमिक विद्यालय धामणगाव या विद्यालयातील इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आपणासमोर सादर करीत आहेत. क्वीन या हिंदी चित्रपटातील पंजाबी गीत पुरा लंडन ठुमकदा हे गीत आपणासमोर सादर करीत आहेत माध्यमिक विद्यालय धामणगाव या विद्यालयातील इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी. या दोन मिनिटं थांबा. या सांस्कृतिक कार्यक्रमानंतर S M P T B pharmacy college यांच्या वतीने एन एस एस मार्फत आपल्या गावामध्ये समाजसेवेचा कॅम्प ठेवलेला आहे. या कॅम्पचं उद्घाटन हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय धामणगाव या ठिकाणी उद्घाटन कार्यक्रम होईल. सर्व मान्यवरांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमासाठी डीजेची व्यवस्था मोफत स्वरूपात करून दिली ते आदरणीय श्री भगवान भाऊ भोईर गंभीरवाडी यांनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी आपला डीजे मोफत स्वरूपात उपलब्ध करून दिला. त्याबद्दल आदरणीय भगवान भाऊ भोईर यांचे चिरंजीव सुरेश भगवान भोईर याचा सन्मान प्राथमिक आश्रमशाळा धामणगावचे मुख्याध्यापक आदरणीय डी व्ही आयरे सर तसेच बैरागी सर व देशमुख सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच मंडप व्यवस्था श्री शिवाजीभाऊ गाडवे यांनी उपलब्ध करून दिली, त्यांचेही या चारही शाखांच्या वतीने मनपूर्वक आभार. कार्यक्रम संपल्यानंतर कोणीही विद्यार्थ्यांनी जायचं नाही, या ठिकाणी जागेवरती थांबायचं आहे. तसेच आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय धामणगाव यांच्याकडनं चारही शाळांच्या विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे. ग्रामपंचायतीचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण डीजे मालक सुरेश भोईर यांचं स्वागत करूया. यानंतर आपल्या समोर सादर होत आहे या सांस्कृतिक कार्यक्रमातील शेवटचं गीत माध्यमिक विद्यालय धामणगाव या विद्यालयातील इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी सादर करीत आहेत पुरा लंडन ठुमकदा. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
आता जे गीत सादर झालं या गीताला दादासाहेब नागरे यांच्याकडनं वीस रुपये, तुकारामभाऊ कोंडळे यांच्याकडनं पन्नास रुपये, शिवाजीभाऊ गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, बाळासाहेब गा भाऊराव गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, बाळासाहेब दामोदर गाडवे यांच्याकडनं शंभर रुपये, रतनभाऊ पर्वतराव गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, संस्था क्लासिकचे संचालक अंकुशभाऊ गाडवे यांच्याकडनं शंभर रुपये, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख शंकरदादा गाडवे यांच्याकडनं शंभर रुपये, प्रभाकर धोंडू गोडे यांच्याकडनं पन्नास रुपये, सागर रामदास गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, माजी सरपंच कैलास नवाळे यांच्याकडनं एकशे एक रुपये, तसेच माध्यमिक विद्यालय धामणगाव या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय आर सी देशमुख सर यांच्याकडनं चारही शाळांना शंभर रुपये बक्षीस देण्यात आलेले. समाधान कोंडळे यांच्याकडनं पन्नास रुपये बक्षीस.
जिल्हा परिषद सर्व विद्यार्थ्यांनी जागेवरच थांबायचं आहे, कोणीही बाहेर जायचं नाही. आपल्या सर्वांना गोड खाऊ या ठिकाणी वाटप होणार आहे, तेव्हा सर्वांनी जागेवर बसायचं आहे. सर्वांना या ठिकाणी ग्रामपंचायतीतर्फे खाऊ वाटप होणार आहे.
आता जे गीत सादर झालं या गीताला निखिल गुमरे यांच्याकडनं पन्नास रुपये, माजी विद्यार्थी कृष्णा सदानंद गाडवे यांच्याकडनं पन्नास रुपये, सिद्धार्थ भाऊ तेलोरे यांच्याकडनं शंभर रुपये, राहुल.